मित्रांनो, माझा जो फेसबुक अकाउंट आहे ANIL THATTE GAGANBHEDI, तो फॉलो करा. तुम्हाला खूप तिथे पाहायला वाचायला मिळेल आणि तुम्ही खुश व्हाल. अशा तऱ्हेचा चॅनल आहे. पुन्हा पुन्हा ही विनंती करतोय, फेसबुकला माझ्या फॉलो करा. अं, मुद्दा असा आहे की माणिकचंद गुटखा याचे मालक रसिकलाल धारीवाल आणि त्यांची मुलगी जान्हवी आणि तिचा नवरा पुनीत बालन, हे रिलेशन आधी लक्षात घ्या. माणिकचंद गुटखा लक्षात घ्या. त्यांनी ऑक्सिरिच नावाचं पाणी काढलंय आणि गेले काही दिवस ऑक्सिरिचची जाहिरात पाण्याची पण सगळीकडे होत होतीच. यावेळेला असं झालं की पुण्यामध्ये जवळजवळ नाईन्टी एटी पर्सेंट गणेशोत्सवांमध्ये पुनीत बालन यांचाच तो उत्सव आहे. म्हणजे गणपती बाप्पा दुय्यम आणि पुनीत बालन यांचाच उत्सव आहे. म्हणजे तो पूजेचा गणपती पण शोभेचा मिरवणारा गणपती पुनीत बालन, अशी अवस्था पुनीत बालन यांनी त्यांच्याकडे असलेल्या अब्जावधी रुपयांचा हम्म उपयोग दुरुपयोग जे त्याच्या त्यांनी ठरवावं करून केला. त्याच्यावर त्यामुळे ते लोकप्रिय झाले का हो? त्यांची प्रतिमा उजळली का हो? का काजळली का त्यांची प्रतिमा उलट? अरे एका लक्षात ठेवा, मराठी माणसाला पैशाच्या बळावर कुणी जर काही विकत घेतलं, विशेषतः धार्मिक, नैतिक, आध्यात्मिक असे संदर्भ असलेल्या ठिकाणी जर कोणी काही विकत घेतलाय आणि लादलाय अशी शंका आली किंवा असं वाटलं तर तो डिस्टर्ब होतो, अस्वस्थ होतो आणि प्रक्षुब्ध देखील होतो, चिडतो, रागावतो. त्याला असं वाटतं हे काय चाललंय काय, तुम्ही आमचे देव विकत घेताय काय, तुम्ही आमचे उत्सव विकत घेताय काय, तुम्ही आमचे सण विकत घेताय काय, प्रायोजक या नावाखाली तुम्हीच त्या मूर्तीचं स्थान घ्यायला बघताय की काय? आणि मग तो राग प्रगट होतो. पुनीत बालन यांनी यावेळेला तर कमाल अशी केली की त्यांच्या कमानी काही माझ्या मित्रांनी मला दाखवल्या, व्हॉट्सअपवर पाठवल्या होत्या. त्याच्यामध्ये गणेशोत्सव मंडळाचं नाव नाही, फक्त ऑक्सिरिचची जाहिरात आणि पुनीत बालन याच्या पलीकडे काही नाही.
Punit Balan group.
Punit Balan group झालं. मला असं वाटतं की पुनीत बालन यांनी जो अतिरेक केला त्याचा दुष्परिणामच झाला आहे आणि पुणेकरांनी एवढे यथेच्छ ट्रोल केलेलं आहे त्यांना की त्याला काही सीमा नाही हो. म्हणजे प्रश्न पुनीत बालन यांना पडायला पाहिजे की मी हे सगळं करून मिळवलं का गमावलं.
पुनीत बालन यांच्या पैशाचा हा दिमाग होता, मस्ती होती, चरबी होती. हे मस्तीचं प्रदर्शन होतं, गुरमीचं प्रदर्शन होतं. गणपती बाप्पापेक्षाही तुम्ही मोठे व्हायला लागलात याचा तो पुरावा होता. नाही आवडलं लोकांना, नाही आवडलं, मंडळांवर पण टीका झाली. आता त्याच्यामध्ये मंडळाच्या लोकांनी मांडलेला एक युक्तिवाद मी तुम्हाला सांगतो. तोही मी कोणाला तरी फोन केला आणि मी म्हटलं, अरे बाबा काय गणपतीची मूर्ती तरी ठेवली आहे का पुनीत बालनचीच मूर्ती ठेवली आहे तुम्ही आत? आरती कोणाची करताय तुम्ही? आणि मला तर असं कळलं की ऑक्सिरिसशिवाय दुसरं पाणी विकायला सुद्धा बंदी आहे तुमच्या इथे. तर ते म्हणाले त्यांनीच बाटल्या पुरवल्या आहेत आम्हाला इथे, आम्ही काय विकत नाही घेतलेल्या बाटल्या, त्यांनीच हजारो बाटल्या पाठवलेल्या आहेत प्रसिद्धीचा एक भाग म्हणून, आणि ते आमचे प्रायोजक आहेत. त्यांनी आम्हाला पंचवीस पन्नास एक कोटी पण दिले एका गणपती उत्सवाला, त्यांनी दिलेले आहेत. आणि त्यावेळेला त्यांनी बोलताना असं सांगितलं की एरवी आम्ही गणेशोत्सवासाठी वर्गणी मागायला जातो लोकांकडे, त्यावेळेला त्या वर्गणीला खंडणी असं म्हणून तुमचेच लोक, विशेषतः उच्च भ्रू उच्चवर्णीय समाज जो आहे त्यांच्याकडे गणेशोत्सवाची वर्गणी मागायला गेलं की चेहरे वाकडे करतात. शंभर रुपये दिले म्हणजे तुम्हाला काहीतरी प्रचंड दिलं असं आविर्भाव आणतात, आणि आम्ही हजार रुपये तरी द्या असं म्हटलं तर लगेच आमच्याकडे हे गुंड आले असं म्हणतात. आणि आमच्या कार्यकर्त्यांनाही नाईलाजाने असं करावं लागतं की दहा दहाच्या टोळ्या करून दबाव निर्माण करावा लागतो, नाहीतर ते लोक ऐकत नाहीत. आमचे मागे बॉडीगार्ड बाउन्सर उभे असलेले दिसले की कुठलाही मध्यमवर्गीय माणूस आहे तो त्या बाउन्सरकडे बघून आपले शंभर रुपयाची हिंमत त्याची खचते, हजार रुपये तरी देतो. व्यापारी असेल तर तोही हजार रुपयावर फुटवायला बघतो. आमचे बाउन्सर आणि एकंदर आमचा आवेश आणि वर्गणी दिलीच पाहिजे नाही तर चालणार नाही अशा तऱ्हेचं आम्ही बोलतो. तेव्हा मग तो अकरा हजार, एकवीस हजार, काय वेळेला पन्नास हजार, त्याचं दुकान केवढं मोठे, त्याचे स्क्वेअर फूट जेवढे असतील तेवढे पैसे आम्ही काढतो त्याच्याकडून. या सगळ्याबद्दल तुम्ही निषेध व्यक्त करत होता, या सगळ्याबद्दल आक्षेप घेत होता, या सगळ्याबद्दल तुमची नापसंती होती. आता आम्हाला दारोदार फिरायची, भीक मागायची, वर्गणी मागायची, खंडणी म्हणून बदनाम होण्याची गरज नाही आम्हा मंडळांना. एक पुनीत बालन काफी है, तो आमचा सगळा खर्च देतो मंडळाचा, तुमच्याकडे फिरत बसायची गरज नाही आम्हाला. मग हे चांगलं की आम्ही पुनीत बालनचा पैसा घेतोय, तर आम्ही त्याला बकराच समजतो, आम्ही काय त्याला दानशूर करणं बिरणं समजतो असं तुम्हाला वाटतं का? हे मला गणेशोत्सव मंडळाचा संयोजक सांगत होता. नाव घेतलं तर हाहाकार उडेल, तो पुनीत बालन सुद्धा अस्वस्थ होईल की साला आपण यांना एक कोटी रुपये दिले होते आणि तरी आपले अशी वाजवत आहेत अनिल थत्तेकडे. पण ते म्हणाले आम्ही याला बकरा समजतो, अख्खं पुणे याला बकरा समजतात. गणेशोत्सव मंडळाचे लोक म्हणतात त्या बकऱ्याला कापूया, बाकी कोंबड्या गोळा करायची गरज नाही.
चिकन गोळा करायची गरज नाही, हा मोठा बकरा आहे त्यालाच कापूया. आणि त्याला बकरा समजतात लोक. त्याच्याकडे जाऊन जे मागेल ते देतो तो. अरे पंचवीस मागितले तर पन्नास देतो. त्याला गर्व आहे, मस्ती आहे. तो काही करणं बिरणं नाही आहे, हॅ करणं नाही आहे, तो दानशूर वगैरे नाही आहे. तो जे देतोय ना नादान करतोय. आणि दा असं असं आहे, शेवटी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव हा खंडणी वर्गणी करता जसा सुरू केला नव्हता तसाच तो श्रीमंतांच्या पैशावर चालावा अशी अपेक्षा नव्हती. अशी अपेक्षा नव्हती की मी रिलायन्सकडे येणार आहे, तुम्ही म्हणाल की बालनच्याच वर तुम्ही बोलताय, नाही, रिलायन्सवर पण येणार. तर तीन गोष्टी मला सांगायच्या आहेत. एक तर गणेशोत्सव मंडळांनी लोकांची वर्गणी जेव्हा घेतात ना, हां तुम्ही खंडणी घेऊ नका, एखाद्याची इच्छा नसेल तर नका त्याला त्रास देऊ, त्यांच्याही अडचणी असतील समजा, किंवा जे देतील ते घ्या, पण लोकांचं पार्टिसिपेशन, लोकांच्या सहभागाने गणेशोत्सव व्हावा ही जी लोकमान्य टिळकांची कल्पना आहे ती त्या वर्गणीमध्ये आहे, खंडणीत नाही आहे पण वर्गणीत आहे. आणि लोकांचा सहभाग काय राहिला, फक्त यांच्या पैशावर तुम्ही केलेली उधळमाधळ, शोबाजी, शो शाईन, शोमन ऑफ पुणे असं झालं ना. हल्ली जसे चित्रपटामध्ये भव्य सेट, एक कोटीचा सेट, पाच कोटीची नाही नर्तकी, नाही का. आणि इथेही यावेळेला दिसलंच अनेक ठिकाणी गणेशोत्सवात काय कार्यक्रम झाले, कुठे काही भाषणाचे कार्यक्रम झाले, काही वक्तृत्वाचे झाले वगैरे असं नाही ना, काय झाले ते आता तो विषय नाही घेऊया आपण. पण मला असं वाटतं की पुनीत बालन यांनी यावेळेला पुण्याचा गणेशोत्सव ताब्यात घेतल्यामुळे त्याची प्रतिक्रिया वाईटच झाली, ते बदनामच झाले. आणि त्यांना जर असं वाटत असेल की याच्यामुळे आपली प्रतिमा सुधारली, बिलकुल नाही. आणि ऑक्सिरिच अशा फुकट बाटल्या वाटून खपेल असं नाही, ज्यांना घ्यायचं ते घेतातच आहे, आहे ना, तो एक ब्रँड आहे. तर आणि लोक नाही विसरत हो, जिथे जिथे पुनीत बालन यांचा संबंध आला तिथे माणिकचंद गुटख्याचाही संदर्भ आला लोकांच्या लिहिण्यामध्ये. एनिवे, पुनीत बालन हा विषय जो आहे तो पुढल्या वर्षी कशा रीतीने पुन्हा प्रगट होतो ते बघूया. पण पुनीत बालन यांना माझा सल्ला आहे की पैसे तुम्ही अशा प्रकारे उधळू नका, वाईट सवय लावू नका. आज तुम्हाला बकरा समजून ते येत आहेत, उद्या फक्त गणेशोत्सव हे बकऱ्यांच्याच कापण्यावर अवलंबून होत आहेत अशी स्थिती निर्माण करू नका. ही वाईट प्रथा पाळताय तुम्ही. ठीक आहे, तुमचे सगळे बोर्ड बीड लागले त्यामुळे तुम्हाला धन्य धन्य वाटत असेल, पण हा फुगा फुटायला वेळ लागणार नाही. तुमच्या विरुद्ध इन्कम टॅक्सपासून ईडीपर्यंत तक्रारी गेल्याच आहेत, मी सांगतो तुम्हाला. ही जी उधळमाधळ केली ना, लोकांच्या डोळ्यात आलेली आहे आणि लोकांना रागवलेत लोक. लोकांना असं वाटतंय की विशेषतः मध्यमवर्गीय ब्राह्मण आणि उच्चवर्णीय आणि उच्चवर्गीय समाजाला असं वाटतंय की आमचा गणेशोत्सव यांनी हिरावून घेतला, हायजॅक केला. ओके, मी आता येतो रिलायन्सकडे. मुकेश अंबानी यांनी दहा कोटी का काय वीस कोटीचा मुकुट दिला राजाला आणि बदल्यामध्ये अनंत अंबानीला विश्वस्त केलं. चालू आहे टीका की आता पुढल्या वर्षी कदाचित लालबागचा राजाऐवजी रिलायन्सचा राजा असंही करतील.
त्यांनी हजारो कोटी रुपये दान धर्म केलेला आहे, चॅरिटी केलेली आहे, हे मला माहिती. पण मला असं वाटतं की उद्योगपतींनी धार्मिक क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करू नये. गुप्तदान नावाचा प्रकार आहे की नाही? हो, आपल्या शिर्डीला साईबाबांच्या चरणी कधी कधी एखादा हौशी असतो, तो आपण कसं सोन्याचा मुकुट दिला, सोन्याचा रथ दिला, सोन्याचा अमुक दिलं, त्याची प्रसिद्धी करतो, आपली नावं टी व्हीवर इकडे तिकडे पैसे देऊन छापून आणतो. ठीक आहे, दान दिलं म्हणून नावं येत नाहीत, पैसे द्यावे लागतात चॅनलला की आणि अमक्यानी यांनी इतकं रुपयाचं दान दिलं, नाही तर येत नाहीत, मीडियाला पैसे द्यावे लागतात. पण गुप्तदान देणारे खूप आहेत. तिरुपतीला दरवर्षी साधारणतः दोनशे ते पाचशे कोटी रुपये गुप्तदानाच्या स्वरूपात मिळतात. कोणी दिलं कळत नाही. अंबानींनी वीस कोटीचा मुकुट जर दिला असता आणि तो गुप्त ठेवला असता तर लालबागच्या राजाची शान, मान, सन्मान, पावित्र्य हे जपलं गेलं असतं. यावेळेला असं झालं की ते वीस कोटी रुपये, आधीच ती गर्दी, त्या गर्दीला त्या व्हॉलंटियर्सची धक्काबुक्की, हे ते लोक पाहतच होते सारखं. व्ही आय पींना वेगळी ट्रीटमेंट, सामान्यांना वेगळी ट्रीटमेंट, मुंडक्या धरून असं बकरे कत्तलखान्यात पाठवायचे त्याप्रमाणे ढकलणं वगैरे, हे सगळं पाहून लोकांच्या मनामध्ये क्षोभ येत होता. आता तरी लाखो लोक जात होते हे आपल्याला कबूल करायला पाहिजे. एकाने फार मला छान व्हॉट्सॲप पाठवला होता, तो म्हणाला की लालबागच्या गणपतीला जाऊन तो माणूस घरी येतो आणि त्याच्या घरातला गणपती त्याला विचारतो की सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? मी गणपती आहे, तोही गणपती आहे, तर तुझा माझ्यावर भरोसा नाही की मी तुला पावेन, मी तुझं कल्याण करीन, तू इथे मनोभावे माझी पूजा करतोयस, का गेलास दर्शनाला आणि असं डोकं आपटून बाजूला आलास, काय मिळालं तुला त्यातून, असं विचारतोय. हे खरं आहे, हे खरं आहे. तुमच्या घरात जर गणपती असेल की तुमच्या आजूबाजूला असेल, तुमच्या परिचयात नात्यात असेल, तर तुम्ही त्या गणपतीचं दर्शन कशाला धक्काबुक्कीला जाता, मला तर कळत नाही ते. पण एनिवे, तो मानवी स्वभाव आहे. नाही तर जत्रांनाही लाखो लोक आले नसते आणि एकमेकाच्या उरावर बसले नसते. आणि जत्रांमध्ये आणि यात्रांमध्ये, तीर्थक्षेत्रांमध्ये अशी हजारो माणसं मरतात दरवर्षी धक्काबुक्की चेंगराचेंगरीमध्ये. तो जाऊ दे, तो विषय नाही. पण अंबानींनी धार्मिक क्षेत्रात हस्तक्षेप करायला नको होता, हे गुप्तदान ठेवायला पाहिजे होतं. आणि अनंत अंबानीला विश्वस्त केल्यामुळे ठीक आहे, यापुढे लालबागच्या राजालाही कोणाकडे म्हणजे त्याच्या विश्वस्त मंडळाला कोणाकडे पैसे मागायची वेळ येणार नाही. त्यांना काय, ज्या माणसाने पाच हजार कोटी आपल्या मुलाच्या लग्नात खर्च केले, अरे तो वीस कोटीमध्ये एक धार्मिक उत्सव काबीज करून गेला ना यार. तुम्ही त्याला विचारायला पाहिजे होतं की पाच हजार कोटी रुपये तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नात खर्च केले आणि आता तर माहिती अशी येते की ठिकठिकाणी जी त्यांची रिसेप्शन झाली आधी आणि नंतर, त्याच्यामध्ये आणखीन पाच हजार म्हणजे दहा हजार कोटी अंबानींनी मुलाच्या लग्नावर खर्च केले. अरे दहा हजार कोटी जर तू मुलाच्या लग्नावर खर्च केलेस तर कसली डिंगिंग मारतोस की वीस कोटी रुपये तू the less इथे, लगेच तुला विश्वस्त. मग एवढी दानत होती तर दहा हजार कोटी तिकडे दिले ना, मग शंभर कोटी द्यायचे होतेस इकडे, हजार कोटी देऊ शकत होतास, तुला काय कमी आहे, हजार कोटी दे ना.
आम्ही लोकांच्या किती सोयी सुविधा करू, हे करतच ना. लालबागचा राजा करतो का नाही चॅरिटी, करतो का नाही लोकांना मदत, लोकांची सेवा करतो का नाही? मग हजार कोटी दे रे तू. अरे मला समजा दहा हजार रुपये पगार आहे आणि मी शंभर रुपये देणगी दिली तर जे प्रमाण आहे ना तसंच आहे, तुम्ही दहा हजार कोटी लग्नावर खर्च करता आणि महाराष्ट्र शासनाकडून, महाराष्ट्रातल्या सरकारकडून तुम्ही अब्जावधी खरवावधी रुपयांचा फायदा घेताय. कशावर चाललंय तुमचं? सरकारच्या आश्रयाने तुम्ही चाललायत आणि इथे आश्रयदाते म्हणून तुम्ही वीस कोटी देऊन, इथे म्हणताय दहाच कोटी आहेत, मिरवता. छी, लज्जास्पद आहे, सगळ्यांनाच लज्जास्पद आहे. मी लालबागच्या राजाच्या विश्वस्त मंडळाला दोष देणार नाही, कारण त्यांना एक कोट एक रकमी असं कोणी देणार. अर्थात एक लक्षात ठेवा, हे वीस कोटी आहेत ना, ते मुकुटामध्ये गेले ना, तो मुकुट जेव्हा जेव्हा राजाच्या डोक्यावर दिसेल लालबागच्या, तेव्हा लोकांना रिलायन्सची आणि मुकेश अंबानीची आणि अनंत अंबानीची आठवण येणार आहे. लोक पाया पडत असताना लक्ष त्यांचं रिलायन्सच्या मुकुटाकडे राहणार आहे. दहा कोटीचा मुकुट कसा दिसतो ते बघूया. आणि तो रिलायन्सचा राजा म्हणूनच प्रसिद्ध झाला तर आश्चर्य नाही. त्यांनी धार्मिक क्षेत्रामध्ये गुप्तदानच करायला पाहिजे आणि द्यायचं होतं तर असं भिकाऱ्यासारखं दहा कोटी कसले देतात? हा ठीक आहे, आम्हाला दहा कोटी जास्त आहेत, पण तुम्ही दहा हजार कोटी मुलाच्या लग्नावर खर्च करता, द्या ना हजार कोटी. करतील ना लालबागच्या राजाचे विश्वस्त आहेत, ते प्रामाणिकपणे करतील. हा मोहाचा क्षण होता, तो त्यांनी टाळायला पाहिजे होता. आणि तुम्हीही धार्मिक क्षेत्रही काबीज करण्याचं जे आता सगळी क्षेत्र तर काबीज केलीच आहेत तुम्ही, सांस्कृतिक क्षेत्र केलंच आहे, धार्मिकही करताय, हे पटणार नाही लोकांना. त्यामुळे लालबागच्या राजावर परिणाम होणार नाही काही, पण लोकांच्या मनातल्या तुमच्या प्रतिमेवर परिणाम होणार यात शंका नाही. बालन आणि रिलायन्सचे मुकेश अंबानी यांनी जे केलं ते मराठी माणसाला, भक्तांना, हिंदुत्ववादी लोकांना देखील आवडलेलं नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.